नमस्कार मित्रांनो, सत्ता संघर्षाच्या या पूर्ण कालावधीमध्ये काल निकाल लागला आणि निकालानंतर या महाराष्ट्राच्या पुढे जे चित्र निर्माण झालं ना, ते आश्चर्यकारक आणि एकदम शॉकिंग चित्र होतं. कारण का महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये एवढ्या वर्षात असा कधीही कुठलाही सिंगल मॅन्डेट रिझल्ट, एक हाती सत्ता ज्याला म्हणते, हे असं कुणालाही आजपर्यंत भेटलं नाही आणि ते यावेळेला घडलं. हा रिझल्ट आहे ना, हा जो निकाल लागला आहे, हा महाराष्ट्राच्या पचनी कधी पडणार नाही. कारण का ह्या महाराष्ट्रामध्ये दिग्गज, मी काय म्हणतो दिग्गज पराभूत झालेत. पराभव होणे हा प्रत्येक जय पराजय होत असतो, पण त्याच्या मागची कारणं आता राजकीय पक्षांना शोधण्याची गरज आहे, खास करून महाविकास आघाडीला, की आपला पराभव झाला का? सत्ता संघर्ष, राजकारण याच्या व्यतिरिक्त जाऊन प्रत्येक राजकीय पक्षांनी विचार करायला पाहिजे की जे आता हरलेत, ज्या महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन असेल, मनसे असेल आणि इतर छोटे अलायन्स आहेत ज्यांचा पराभव झालाय ना, त्यांनी विचार करायची त्यांची वेळ आल्या की आपल्या बाबतीत किंवा ह्या वेळेला असं काय असं नक्की घडलं, की असं काय नक्की या सरकारनं दिवं लावलं होतं की महाराष्ट्रामध्ये, की बाबा ह्या महाराष्ट्रामध्ये सरकारला एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राची जनता देईल. हा भाजप सिंगल हँडेड, एकनाथ शिंदे, अजित पवार, असं काय असं केलं होतं नरेंद्र मोदी आणि अमित शहानं महाराष्ट्रामध्ये येऊन की महाराष्ट्रातील जनता त्यांची डोळं झाकून विश्वास ठेवला. कुठंतरी चुकीचं घडलंय एवढं मात्र शंकेला, हा कुठंतरी चुकीचं घडलंय, थोडं का होईना पण चुकीचं घडलेलं आहे. हा यात पण यात पण महाराष्ट्रामध्ये जे भौतिक आणि नैसर्गिक प्रश्न आहेत, महाराष्ट्राचं इंटरनल प्रश्न आहेत, या गोष्टीकडं या गोष्टीकडं ना इथून मागच्या सरकारने कधी लक्ष दिलं आणि ना इथून येणारं पुढचं सरकार लक्ष देईल देईल अशा आशा फक्त आपण बाळगूया. हा बघा, महाराष्ट्रामध्ये इलेक्शन पार पडली तर प्रत्येक राजकीय पक्षाने आपापल्या परीने आपापला प्रचार केला. यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुती जी आहे, एकनाथ शिंदे अजित पवार गटाची, या महायुतीला सर्वात जास्त जागा देऊन महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर सत्ते सत्तेवर बसण्याचा मान मिळालाय. त्यांना शुभेच्छाच. आता आता शुभेच्छाच. हारलेल्यांनी त्याची कारणमीमांसा शोधावी, आपण का हारलो म्हणून. प्रश्न एवढाच आहे प्रश्न एवढाच आहे की काय मुद्दे आहेत आपल्याकडे, आपल्याकडे काय मुद्दे आहेत, ते मुद्दा आपण या निकालाच्या नंतर आपण आता स्पष्ट बोलणार आहोत त्या मुद्द्यावर. निवडणूक निकाल लागायच्या अगोदर निवडणूक निकाल लागायच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये जरांगे फॅक्टर चालणार का? आणि जरांगे फॅक्टरमुळे महाराष्ट्रात महायुतीला जसा लोकसभेला तडाखा बसला तसा विधानसभेला बसणार. दुसरी गोष्ट, जे एक्झिट पोल आले होते जे एक्झिट पोल आले होते त्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रामध्ये सत्ता संघर्षाचा ज्या लढाईमध्ये एक्झिट पोल सुद्धा फेल ठरलेले आहे, जरांगे पॅटर्न सुद्धा फेल ठरलाय, एक्झिट पोल सुद्धा फेल ठरलाय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीचं सत्तेत येण्याचं जो स्वप्न होतं ते सुद्धा भंगलेलं आहे.
या ही कारणं, ह्याच्या मागची कारणं आता त्यांनी शोधायची आहेत. हा, जे सत्तेत आलेत त्यातला पहिला मुद्दा, जे सत्तेत आले तुम्हाला सत्तेत याचं तीन माझ्याकडे कारण आहे, तीन चार कारण आहेत तुम्हाला सत्तेत येण्याची. मला त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही सत्तेत कसे आला ह्याच्याशी आपल्याला मतलब नाही. तीन कारणं मला वाटते सत्तेत येण्याची. पहिली गोष्ट, महाराष्ट्रातील महिलांना तुम्ही लक्ष केलं. लाडकी बहीण नावाची योजना आणून तुम्ही महाराष्ट्रातील महिलांना लो प्रलोभन देऊन महिलांना तुम्ही लक्ष केलं. लक्ष महिलांचं मतदान आपल्याला कसं भेटेल हे तुम्ही कंप्लीट तुमच्या अनालिसिस केलं होतं की ह्यानुसारच आपल्याला आपण ह्या निवडणुकीत विजय होऊ शकतो. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा आहे वाढीव मतदान. देखो मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत, म्हणजे ह्याच्या अगोदरचं काय एवढं आपल्याला नॉलेज नाही, पण मला जोपर्यंत कळतंय तोपर्यंत महाराष्ट्रात आतापर्यंत एवढ्या खतरनाक पद्धतीनं कुठंच मतदान झालं नाही. मुंबई ठाणे वगळता थोडंसं, बाकी उर्वरित महाराष्ट्रात बंपर मतदान झाले, बंपर रेकॉर्ड ब्रेक मतदान झाले. आणि ह्या वाढीव मतदानाचा सरळ सरळ फायदा हा महायुतीच्या उमेदवारांना झालेला आहे. दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा आपल्याकडं मतविभागणी. तिसरा मुद्दा, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे एक साईडला होते, दुसरी महायुती होती, तिसरा मनसे राज ठाकरेंचा मनसे होता, चौथा प्रकाश आंबेडकर साहेबांचा वंचित बहुजन आघाडी, पाचवा बच्चू कडू, राजू शेट्टी आणि छत्रपती संभाजी महाराज यांची एक आघाडी होती. आणि छोटे मोठे पक्ष होते, समाजवादी असेल, A M M I M असेल, यांच्यामुळं या इतर छोट्या मोठ्या पक्षांच्यामुळं जे मतविभागणी झाली त्याचा सर्वात मोठा फटका हा महाविकास आघाडीला बसला आणि ह्याचा सर्वात मोठा फायदा हा महायुतीला झाला. आपण किती मुद्दा बघितलं महायुती महायुतीच्या फेवरमध्ये, एक लाडकी बहीण योजना, दुसरं वाढीव मतदान आणि तिसरा मत विभागणी. आणि याच्यापेक्षा चौथा मला मुद्दा वाटत नाही. आणि चौथा मुद्दा हा महाराष्ट्राच्या सर्वसामान्यांच्या मनात आहे की काहीतरी काळबेरं घडलेलं आहे. काय हरियाणाच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ निकाल संपायच्या अगोदर एक दोन दीड दोन तास दीड दोन तास निकाल संपायच्या अगोदर की सर्वच जवळजवळ सत्तर ते ऐंशी सत्तर ते ऐंशी काँग्रेसच्या उमेदवारांना <coughs> ही आघाडी दाखवत होते, सत्तर ते ऐंशी उमेदवारांना काँग्रेसच्या. आणि अचानक असं काय झालं की निकाल संपता संपता काँग्रेस तिथून नेस्तनाबूत झाली आणि भारतीय जनता पार्टीचा विजय झाला. असंच महाराष्ट्रात चित्र झालं. दोन तास अगोदर सुरुवातीच्या कालामध्ये असं दिसत होतं की आघाडी आणि युती हे दोन्ही समान समान चाललेले आहेत. इतर पक्षांना पण थोड्या सतरा अठरा वीस जागा दाखवत होते. त्यानंतर असं काय घडलं की महाराष्ट्रात अचानक अचानक महायुतीची आंधी आली आणि महायुतीच्या जागा अचानक अचानक अशा वाढत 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 गेल्या. महाविकास आघाडीचा आलेख हा पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण डाऊन झाला. त्यांना पन्नास जागा सुद्धा तीन पक्षांना मिळवता आल्या नाहीत. बहुधा आता माझ्या माहितीनुसार त्यांना विधान विधान परिषदेतील विरोधी पक्षनेता सुद्धा पद भेटणार नाही. हे हा नियमाच्या आधारे त्यांना भेटणारच नाही, कारण त्यांना हा विधान परिषदेचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता जे पद असतं, महत्वाचं जे पद असतं, संविधानात्मक घटनात्मक पद असतं, ते सुद्धा महाविकास आघाडीला मिळणार नाही.
विचार करा, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेनी शिवसेना तोडली, अजित पवारांनी राष्ट्रवादी तोडली, याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रात तरुणांची तरुणांची बेरोजगारी आहे, महागाई आहे, शेतकरी आत्महत्या आहे, महिलांचा प्रश्न आहे. अजून कितीतरी असं महाराष्ट्रातील म्हणजे एकदम जीवनात्मक म्हणजे असं जळजळीत प्रश्न आहेत की त्या प्रश्नावर महाराष्ट्रातली लोक आक्रोश करतात. या यु युती सरकारच्या विरोधात एवढा जन आक्रोश होता मनात, त्यातल्या त्या दोन पार्ट्या तोडून तुम्ही असभ्य राजकारण केलं, ह्याच्याबद्दल सुद्धा महाराष्ट्राच्या मनात आक्रोश होता. आणि हा आक्रोश असताना देखील शरद पवारासारखा ऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाचा माणूस हा महाराष्ट्रात पायाला भिंगरी बांधून गार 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 फिरत होता की त्या माणसामुळे महाराष्ट्रात प्रत्येक त्यांच्या सभेला, उद्धव ठाकरे असू दे, शरद पवार असू, त्यांच्या सभेला एकदम तुफान गर्दी व्हायची, त्यांचे कॅन्डिडेट जिंकून आले तर जमा असायचे. असं काय घडलं, असं काय झालं महाराष्ट्रात की महाराष्ट्रात दिग्गजांना पराभवाचा धक्का लागला, दिग्गजांना. अरे हा पराभव पचनी महाराष्ट्राच्या पडणार नाही, पण जाऊ द्या, जय पराजय होत असतो मित्रांनो. महाराष्ट्रात असे जय पराजय असे भरपूर आपण आता पण बघितलेले आहेत, दिग्गज पराभूत झालेले आहेत. असं जाऊ द्या, जिंकलेल्या विन झालेल्या निवडून आलेल्या उमेदवारांना शुभेच्छा. या दोन दिवसात सरकार स्थापन पण कराल तुम्ही, सरकार स्थापन तुम्हाला सरकार स्थापन करायच्या सुद्धा शुभेच्छा, तुम्ही सरकार स्थापन करा. पण महाराष्ट्रातले बेरोजगार तरुण तुम्हाला जाब विचारणार, महाराष्ट्रातील मराठा समाज तुम्हाला जाब विचारणार, महाराष्ट्रातील ओबीसी समाज जाब विचारणार, महाराष्ट्रातील धनगर समाज, तेली समाज, मुस्लिम समाज, महाराष्ट्रातील लिंगायत समाज तुम्हाला प्रत्येक गोष्टीला प्रत्येक वेळी तुम्हाला जाब विचारणार. महाराष्ट्रात खास करून मराठा समाज हा तुमच्या पुढं बसलेलाच आहे, एवढं समजून जायचं. मराठा आरक्षणाचा विषय तुम्ही त्वरित मिटवावा, येणाऱ्या सरकारनं ह्या गोष्टीकडे खास करून लक्ष द्यावा. मराठा आरक्षण, शेतकरी आत्महत्या, वाढती महागाई, तरुणांची बे तरुणांची बेरोजगारी, महिलांचे प्रश्न असतील, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही लाडक्या बहिणी लाडका भाऊ एक कशाला महाराष्ट्र ओझा आणून ठेवताय? महाराष्ट्राला अशी प्रलोभनं देऊन असं राजकारण करून महाराष्ट्र पुढे जाणार नाही. तुम्ही ह्या बहिणींना आमिष दाखवून तुम्ही त्यापेक्षा त्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधरा पंधराशे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन दोन हजार रुपये देण्यापेक्षा तुम्ही त्यांच्या हाताला काम द्या, तुम्ही त्यांच्या लेकराबाळांना कामधंदा द्या, त्यांच्या शेतीला पाणी द्या, त्यांच्या जमिनीला म्हणजे त्यांच्या बा पिकांना भाव द्या. तुम्ही प्रत्येक गोष्टीत असा महाराष्ट्र प्रत्येक गोष्टीत तुम्हाला प्रलोभनं देण्यापेक्षा महाराष्ट्रात कामं करा. तुम्ही असली कामं करून लाडक्या बहिणी लाडकं भाऊन असलं काय करून महाराष्ट्रात महाराष्ट्र हा खड्ड्यातच घालायचं धरलंय तुम्ही. हे माझी तर तुम्हाला सरकारला विनंती आहे की महाराष्ट्र या असलं करण्यापेक्षा तुम्ही ज्या जिवंत आणि ज्वलंत प्रश्न आहेत तिकडं लक्ष द्या. खास करून मी माझा शेतकरी मायबाप जगला पाहिजे इकडं लक्ष द्या. कारण का महाराष्ट्रात तुम्ही शपथ घेताना मी माझ्या माझ्या माहितीनुसार मी देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणजे विनंती करतो, कारण का तेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार, ते अधोरेखितच आहे. मी देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करतो, म्हणजे विनंती करतो, सॉरी विनंती करतो एकनाथ शिंदे साहेबांना, अजित पवार साहेबांना, यांना तिघांना पण विनंती करतो की महाराष्ट्रातील मराठा आरक्षण आणि महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या, तरुणांचे रोजगारांचे प्रश्न असतील, मग खास करून महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या, माझा मला लय खटाकतो हा प्रश्न, कारण का महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या करतोच काय हा प्रश्नाकडे मूळ ध्यान द्या. आणि हा प्रश्न या पाच वर्षात एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. शेतकरी कर्जमाफी असू द्या, त्वरित करून टाका शेतकरी कर्जमाफी. इथून पुढं शेतकरी आत्महत्या करणारच नाही. झिरो शेतकरी आत्महत्या करे महाराष्ट्रात होईल, झिरो शेतकरी म्हणजे शेतकरी आत्महत्याच करणार नाही. या गोष्टीकडे फडणवीस साहेब तुम्ही लक्ष द्याल. महाराष्ट्र तुमच्याकडं एक सुसज्ञ म्हणजे सुसंस्कृत सुसंस्कृत म्हणजे शिकलेला, एज्युकेटेड आणि स असा असाच महाराष्ट्राला मुख्यमंत्री पाहिजे असं बघ पाहतोय मी. तुम्हाला तुमच्या कुठनं महाराष्ट्राला मा आणि सर्वच स्तरातील लोकांना भरपूर अपेक्षा येतात. ह्या पाच वर्षात तुम्हाला करण्यासारखं भरपूर काय आहे साहेब. तुम्ही एवढं करू शकता, एवढं करू शकता की महाराष्ट्र पाच वर्षाच्या गॅपमध्ये तुम्ही दहा वर्ष प्रगतीपथावर न्याल, एवढी मला खात्री आहे. तुम्ही महाराष्ट्रात इतर असले काही महाराष्ट्रातील ज्वलंत प्रश्नावर लक्ष द्या. तुम्ही ह्या महाराष्ट्राला अजून अजून कितीतरी वरती पुढं घेऊन जाऊ शकता असा. आणि शेतकऱ्यांचा प्रश्न असतील, महिलांचं, रोजगारांचं, परत मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, खास करून मराठा आरक्षणाचा प्रश्न हा त्वरित मार्गी लावा. ह्या आंदोलनावर ह्या ज्यामुळे महाराष्ट्राचं निम्म लक्ष सरकारचं बहुतेक तिकडं असतं, त्यामुळे काम करण्याला सरकारला बहुतेक अडथळा येईल इथून पुढं. पण तो प्रश्न प्रश्न पहिल्यांदा मार्गी लावा आणि प्रत्येकाच्या या अपेक्षा येतात, ह्या तुम्ही अपेक्षेला खरे उतराल. इथून पर्यंत इथपर्यंत माझा जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माझ्या माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आपल्या चॅनलवर असे नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत जाणार. ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला समाचार महाराष्ट्र यूट्यूब चॅनल मित्रांनो पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सर्वांना आपल्या निवडणुकीतून आता नवीन सरकार येणार आहे आणि सरकारकडून अपेक्षा आहेत, आपण सरकारला धन्यवाद देऊया की आमच्या अपेक्षा पूर्ण करा. सरकारला माझा नमस्कार की महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या तमाम तुम्हाला शुभेच्छा, माझ्या चॅनलतर्फे शुभेच्छा, माझ्याकडून खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांना शुभेच्छा की बऱ्याच गोष्टी लोकांच्या मनात येतात त्या तुम्ही साध्य कराल, महाराष्ट्राचा प्रश्न सोडवाल आणि महाराष्ट्र हा सुख समृद्ध आणि धनवान बनवाल ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला अनेकदा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.